नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पी एम किसान योजनेची तारीख झाली फिक्स. ह्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्याचा आदेश आता निघालेला आहे. या संदर्भातलं जे छोटंसं अपडेट आहे, अपडेट काय आहे आणि कशा प्रकारे आहे या संदर्भात आज पूर्ण माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चार हजार रुपये जमा होणार असून त्यासाठी तारीख पण फिक्स करण्यात आलेली आहे. पी एम किसान सन्मान योजना व नमो शेतकरी महासन्मान योजना या दोन्ही योजनेचा लाभ आता राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता लवकरच शेतकऱ्यांना एका नवीन योजनेचा लाभ घेता येणार आहे, ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजना. ही योजना नवीन सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा पहिलाच हप्ता शेतकऱ्यांना याच महिन्यात मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ही नवीन योजना सुद्धा पी एम किसान सन्मान निधी योजनाप्रमाणेच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता दोन हजार न मिळता चार हजार रुपये मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चार हजार ह्याच महिन्यात जमा होणार आहे. वर्षभरात लागणाऱ्या निवडणुकी लक्षात घेता राज्य सरकारकडूनही केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनातील या घोषणेनंतर सरकारकडून यासाठी निधीची तरतूद घेण्यात येत आहे. पात्र शेतकऱ्यांना यादी अंतिम करण्यात येत असून त्यासाठी केंद्र सरकारच्या यादीचा आधार घेतला जात आहे. ही यादी पाठवण्यासाठी राज्याच्या कृषी विभागाने केंद्र सरकारला पत्रही लिहिलेलं आहे. तिला आता अंतिम स्वरूप दिल्यानंतर तात्काळ या सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी राज्यात कशी लागू होणार आहे, कशा प्रकारे लागू होणार आहे? राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली असून केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत सध्या शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयाचे तीन हप्ते असे सहा हजार जमा होतात. सध्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात ह्या योजनेचा तेरा हप्ते म्हणजेच सव्वीस हजार रुपये जमा झाले आहेत. त्याच जोडीला आता राज्य सरकारच्या योजनेमुळे आणखीन सहा हजार रुपये जमा होणार आहे. त्यामुळे राज्य आणि केंद्र मिळून बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ह्याच योजनेत त्याच शेतकऱ्यांना मोठा फायदा असणार आहे. तर मित्रांनो, कोरोनानंतर राजकीय सरकारची आर्थिक परिस्थिती बेताचीच असताना निधी उभारण्यास आव्हान आहे. त्यामुळे जुलै महिन्यात होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात पुरावाहिनी मागील निधीच तरतूद करण्यात येईल. त्याआधी अल्पकालीन निधीसाठीच रकमेतून शेतकऱ्यांना सन्मान निधीचा हप्ता दिला जाईल असे संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे ह्या महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मी तर मित्रांनो, ही होती अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.